शेतकऱ्यांचा खरा साथी धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज. विश्वासाचं नाव, गुणवत्तेचं प्रतीक. इथे मिळतंय मजबूत रोटर, दमदार नांगर आणि टिकाऊ ट्रॅक्टर ट्रॉली. दर्जा असा की शेतकऱ्यांचा पहिला पर्याय बनलाय धनतारा ॲग्रो. एकदा वापरून बघा, मग विश्वास स्वतःच निर्माण होईल.
चिखलओहोळ गणातून सौ सुवर्णा नितीन शिंदे यांची पंचायत समितीसाठी जय्यत तयारी. सध्या तालुक्यात निवडणुकीचे वारे जोरात वाहू लागले असून मालेगाव तालुक्यातील चिखलओहोळ गणात इच्छुक उमेदवार सौ सुवर्णा नितीन शिंदे यांची जय्यत तयारी दिसून येत आहे. मंत्री दादाजी भुसे यांचे खंदे समर्थक आणि निष्ठावंत कार्यकर्ते नितीन शिंदे यांच्या धर्मपत्नी सौ सुवर्णा नितीन शिंदे यांनी पंचायत समितीसाठी इच्छुक उमेदवारी जाहीर केली आहे. नितीन शिंदे हे चिखलओहोळ ग्रामपंचायतीवर दोन हजार पंधराच्या कार्यकाळात उपसरपंच म्हणून बिनविरोध निवडून आले होते. कापूस व्यापारी, युवा उद्योजक तसेच हॉटेल व्यावसायिक म्हणून त्यांची ओळख माळमाथा परिसरात तसेच संपूर्ण तालुक्यात प्रसिद्ध आहे. स्थानिक पातळीवर त्यांच्या कार्यशैलीबद्दल व सामाजिक योगदानाबद्दल सकारात्मक चर्चा सुरू असून या निवडणुकीत शिंदे दाम्पत्याची उमेदवारी ग्रामस्थांमध्ये उत्सुकतेचा विषय ठरत आहे. एस नाईन न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.